नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन भागात. तर आपण पाहताय आपलं मराठमोळं यूट्यूब चॅनल vasaikar Jitu. गेल्या भागात आपण पाहिलं होतं की आगरी चिकन रस्सा कसा बनवला जातोय, जे आपल्याला हेमंगीने दाखवलेला. आणि आज आपण बघणार आहोत की जे आगरी पद्धतीने मच्छीचा जो रस्सा तयार केला जातोय तो कसा तयार केला जातोय ते आज आपण बघणार आहोत. तर कशी ही रेसिपी तयार केली जाते हे हेमंगीकडूनच आपण आता सगळं शिकून घेणार आहोत. चला तर आज काय बनवतेस?
आज मिक्स मच्छी खाडीची, सगळं मिक्स आहे बघा, सगळं मिक्स आहे. छोटी छोटी मच्छी, रस्सा रस्सा
पण काय बनवणार आहे? फ्राय, रस्सा.
कोलंबी आहे मस्त, सगळं मिक्स आहे. छोटी छोटी मच्छी
मग आता हे कधी बनवणार?
आता बनवलं.
तर मंडळी, नवीन रेसिपी आता ती बनवते.
fish लवर आमची आजी.
आमच्या आजीला खूप आवडते आणि आता मध्ये तरी तिची तब्येत खूप खराब होती, त्यामुळे ती व्यवस्थित जेवत नव्हती. परंतु आज तिनेच माझ्या भावाला मच्छी आणायला सांगितली आणि ती त्याने ही मच्छी आणलेली आहे. आणि त्याची आज रेसिपी ती बनवणार आहे, ते म्हणजे रस्सा बनवणार आहे म्हणते. तर बघूया कसा असतो आपल्या आगरी पद्धतीचा हा रस्सा, म्हणजे आगरी पद्धतीमध्ये बनवला जाणारा हा मावऱ्याचा रस्सा, मच्छीचा रस्सा आपण बघणार आहे. आम्ही मावरा बोलतो, तुम्ही काय बोलता ते नक्कीच कमेंटमध्ये कळवा. तर गेल्या भागात आपण आगरी चिकन पाहिला, या भागात आपण आता कालवण, हे कालवण आपण बन बघणार आहोत. तर हे बघा मावरं कसं साफ करते. माझी सुद्धा आता तब्येत बिघडले, परंतु आज अचानक बेत मच्छीचा ठरलाय, त्यामुळे एक छोटीशी रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. आणि आपला कुक तयार आहे आणि तिची तयारी सुरू आहे जे रस्सा बनवण्यासाठी. चला तर पुढची काय प्रोसेस आहे ते आपण बघणार आहोत. आणि बघा इथे आपला ब्लॉगर
किचनवरून आलाय.
सध्या बिझी आहे. डाळिंबाचा रस त्यांनी बनवला. तर काय घेतले आता कसं काय करणार?
आलं लसूण पेस्ट आणि टोमॅटो. आजी तिखट खात नाही ना जास्त, म्हणून एकदम साधं.
तेल वाटण तेलावर मारायचं.
हे आता तू आलं लसूण
आलं लसूण फक्त, कारण आजी मिरची नाही मिरची नाही खात ना म्हणून.
तेलावर मारलंय.
मीठ, टोमॅटोवर थोडंसं मीठ. कधी पण टोमॅटो टाकला ना की थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे ते व्यवस्थित शिजतं पटकन. आजीसाठी नको हे करू जास्त, कारण एकदम तेल सोडलं पूर्ण. हे बघा, आपण एकदम शिजवून घेतलाय तो. आता आपण त्याच्यात मसाला टाकू.
तर हा आहे मंडळी aagri masala. आपण गेल्या भागात आगरी चिकन रस्सा पाहिला, त्यात सुद्धा आपण हाच मसाला वापरलेला. एक चमचा हळद सुद्धा वापरायची आहे. असं मस्त ते परतून घ्यायचं आहे.
तेल सुटतं बघा.
आणि aagri masala ना जरा तिखट असतो, तर आपल्याला जितकं तिखट हवं असेल त्याचप्रमाणे ते तिखट वापरायचं आहे. तर मंडळी हे बघा, इथे ही आपल्याला चिंच दिसते. आणि aagri recipe म्हटलं म्हणजे मच्छीचा रस्सा जर बनवायचा असला तर त्याच्यात चिंच पहिला येते. आणि आता इकडे तेल सुटले मस्त, टमाटर आणि जे काही पदार्थ टाकले ते मस्त आता त्याला तेल सुटले. तर आता काय करणार आहे,
आता हे जे मच्छी आहे ना, बोंबील सोडून आपण बाकीची मच्छी पूर्ण तेलावर हे करूया.
बोंबील काय?
बोंबील खळतील ना ते, म्हणून ते नंतर टाकू.
येस.
पहिला प्रॉन्स आणि आपण
तर आता त्याला मस्त तेल सुटले तर त्याच्यात आता ती मच्छी टाकली जाते बघा. आणि हे बोंबील आहेत ना, हे नंतर टाकायचे कारण ते लगेच शिजतात ना.
ते पूर्ण फुगतील ना खरं.
तरी हा, तर हे बघा आता ही चिंच अशा पद्धतीने त्या रस्स्यामध्ये टाकली जाते. काय पाणी टाकायचं आहे काय?
फक्त पाणी त्याचं, आंबट पाणी चिंचेचा बस.
चिंचेचं पाणी टाकला जातोय. आणि हे घरातच वर्षभरासाठी मीठ लावून ही चिंच आम्ही मुरवत ठेवतो.
मीठ लावून आपण ठेवू.
तर हेमंगी, रेसिपीमध्ये काय काय अशी सामग्री म्हणजे काय काय पदार्थ टाकले जातात जेणेकरून ते आता पटकन होईल? कारण मी बघितलं की त्याच्यात तू जास्त काही पदार्थ वापरले नाहीत, तर कुठले कुठले पदार्थ तू वापरले सांग जरा.
मी आलं लसूण पेस्ट अशीच ठेचून टाकलं तरी चालते, पण मी थोडी पेस्ट केले आणि चिंच आणि टोमॅटो, बाकीचं नाही टाकले कारण आजी मिरची खात नाही, तिखट लागते ना आजीला, म्हणून थोडासा मसाला पण कमी टाकला, म्हणजे आजीच्या हिशोबाने थोडं तिखट कमी असं, आजी खाईल असं.
तर आगरी रस्सा कसा तयार केला जातोय मच्छीचा ते आपण आता पाहतोय. तर आवडलीच रेसिप रेसिपी तर नक्कीच घरी ट्राय करा. कमीत कमी साहित्यामध्ये म्हणजे पदार्थामध्ये ही रेसिपी तयार होते. आपल्याला गरज आहे ती फक्त आगरी मसाल्याची. आणि मस्त अशी उकळी सुटली आता त्याला. आणि त्याच्यानंतर हे बोंबील ती टाकलेल, हे बोंबील त्याच्यात टाकले जातील. तर हा बघा मस्त असा रस्सा आपला तयार होतोय आणि उकळी बघा छान उकळी आलेली आहे. तर हे बघा उकळी सुटले मस्त.
हे बघ.
आता त्याच्यात ते बोंबील टाकले जातात.
ते खळतील म्हणून मी शेवटले. हे एकदम साध्या पद्धतीने केलं.
हो, किती वेळ लागतो ही रेसिपी तयार व्हायला?
दहा मिनिट, जास्त टाइम नाही लागत, कारण लगेच शिजते ना हे. आणि याच्यात काय दुसरं शिजण्यासारखे हे पण नाही भाज्या, म्हणजे दुधी वांग असं काय टाकलेलं नाही, मी साधं केलं कारण बोंबील पण ऍड करायचे ते.
म्हणजे कमीत कमी वेळात.
कमीत कमी वेळामध्ये साधं आणि सोपं, म्हणजे पटकन पण होते आणि जरी तिखट नसतील खात तर असे साध्या सोप्या पद्धतीने आपण करू शकतो. होईल आता शिजायला काय जास्त टाइम लागणार नाही. हम्म, त्याच्यामध्ये कोलबी आहे, बोंबील मिक्स आहे, अजून दोन प्रकारची अजून आहे मच्छी, तीन प्रकारची मिक्स. शेवटला थोडीशी कोथिंबीर टाकली. हे बघा आपला खाडीचा रस्सा. जास्त याला हे करून फायदा नाही, बोंबील आपले खराब खळतील ना.
तर एकंदरीत मंडळी हा रस्सा तयार झालाय, ज्याला आपण कालवण सुद्धा बोलतो.
झालेला आहे.
मस्त त्याला अशी तरी सुटले आणि रस्सा पण छान दिसतोय.
आता ही मावऱ्याची रेसिपी झाली. ही बघा कशी आहे, मस्त आहे ना? तर जर तुम्हाला पण अशी बनवायची आहे तर आमच्या यूट्यूब चॅनलवर जाऊन तुम्ही व्हिडिओ बघा याचा. तर आता आपण पुढच्या भागात भेटूया. चला सगळ्यांची रजा घेतो, बाय बाय.